मित्रांनो, सर्वत्र इकडे सर्व पीक आलेलं आहे आणि पाऊस खूप आहे आणि पिकाचं नुकसान झालेलं आहे मित्रांनो.
तर हे दृश्य आहे जे कांजरवाडी आणि देहाडी या गावातील आहे. तर तुम्ही पाहू शकता किती पाळलेलं भात आहे वाऱ्याने.
नमस्कार मित्रांनो, मी आहे Manoj Lakhat आणि या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आमच्याकडे असं अवकाळी पाऊस आलेला आहे आणि सर्वत्र या महाराष्ट्रामध्ये असं पाऊस खूप आलेला आहे आणि हा ऑक्टोबरच्या एंडिंग महिना आहे, 26 तारीख आहे, तरी पण पावसाचे काही थांबायचे नाव नाही. आणि प्रत्येक आमच्या या डहाणू तालुक्यामध्ये आणि हा पूर्ण वाडा तालुका असेल, तलासरी तालुका अजून पुढे पडत असेल, पण आमच्या या भागामध्ये खूपच पाऊस आहे ना, पिकांचं खूप नुकसान झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जे नुकसान झाले ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर मित्रांनो, चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला कंटिन्यू आपण सुरुवात करूया.
पहा, हालत लावली भाताची आणि पाहू शकता हे पाणी आता कापू पण नाही शकत एवढा पाणी आहे. असे पीक पण खूप छान आलेले आहे, पण पाऊस काही कापून नाही देत आणि लोकांची वाट लागलेली आहे. तर मी कसं तरी कापलेलं आहे आणि हे बघा माझे शेजारी जे आहेत त्यांचेही आहे आणि शेतामध्ये तर पाऊस आणि ते कापून कसे करतील काम बिचारे.
तर सर्वत्र इकडे भात पूर्ण पिकून गेलेले आहे, तरी पण कापायला काही संधी नाही भेटत आहे आणि पाऊस हा चालूच आहे. तर मित्रांनो, पाहू शकता इकडे.
तर हे लोकेशन आहे कांजरवाडी आणि देहाडी या बॉर्डरवरती आणि इथे जे आहे ते पूर्ण भिजलेले भात आहे आणि ते कसं तरी जे माझे भाऊ आहेत शेजारी त्यांनी हे जमा केलेलं आहे. आणि हे बघा ना किती पाऊस आलेला आहे आणि संपूर्ण हे भात भिजून गेला आहे आणि आता रुजण्याच्या म्हणजे आता रुजेल असं एक चिंता लागलेली आहे. पाहू शकता हे पाणी इतकं जमलेलं आहे आणि हे असं जास्त टाइम राहिलं की लगेच रुजून जाते.
तर मित्रांनो, छोटासा ब्लॉग मी इथेच थांबवत आहे आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर नक्की तुम्ही छोटेसे कमेंट्स करा. आणि अत्यंत वाईट परिस्थिती, या परिस्थितीमध्ये आज शेतकरी एवढं काम केलं आणि कापू पण नाही शकत अशी स्थिती आलेली आहे. तर एक देवाकडे प्रार्थना करा आणि हे नुकसान होण्यापासून वाचवा. तर मित्रांनो, छोटासा व्हिडिओ मी इथे थांबवत आहे. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, चला बाय बाय.